उत्तर प्रदेशातील बरेली येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अवैध संबंध लपवण्यासाठी एका डॉक्टरने माणुसकीच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. त्यानं आपल्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या नर्सला भूल देण्याचं इंजेक्शन दिलं आणि नंतर तिला गाडीनं चिरडून मारण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपी डॉक्टरला बेड्या ठोकल्या आहेत. ही घटना 16 सप्टेंबर रोजी रात्री 10:30च्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की 22 वर्षीय महिला बियरी चैनपूर बायपासवर नग्न आणि जखमी अवस्थेत आढळली. तेव्हा एका अज्ञात व्यक्तीने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात उपचार घेत असताना तिने हे संपूर्ण प्रकरण पोलिसांना सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत महिला आरोपी डॉक्टरच्या रुग्णालयात नर्स म्हणून काम करत होती. दोघांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. डॉक्टरनं महिलेला तिच्या कुटुंबापासून दूर केलं होतं. डॉक्टर आरोपी हा विवाहित होता. त्याच्या बायकोला अनैतिक संबंधाबाबत माहिती मिळाली होती. त्यामुळे दोघांमध्ये रोज भांडणं होत होती. दरम्यान नर्स महिला त्याच्याशी लग्न करण्यासाठी दबाव टाकत होती. डॉक्टरनं तिला कोर्ट मॅरेजचं आश्वासन दिलं होतं. नर्सकडून दबाव वाढल्यानंतर त्यानं नर्सला संपवण्याचा कट रचला. त्यानं पोटदुखीचं नाटक करून नर्सला कारमधून नेलं आणि महिलेला भूल देण्याचं इंजेक्शन दिलं. नंतर तिचे कपडे काढून रस्त्यावर फेकून दिलं. तसेच तिच्या अंगावरून कार घातली. एका अज्ञात व्यक्तीनं महिलेला रुग्णालयात नेलं. उपचार सुरू असताना तिनं पोलिसांना ही माहिती दिली. पोलिसांच्या माहितीच्या आधारे डॉक्टर आरोपीला अटक केली आहे.